तर नमस्कार, हॉटेल सहेलीमध्ये आपलं रोजच्याप्रमाणेच स्वागत आहे. आपण चालू केलेल्या धमाका ऑफरला आपला भरभरून असा प्रतिसाद आहे. यामध्ये आपण थाळीची किंमत फक्त आणि फक्त 250 रुपये ठेवलेली आहे. यामध्ये आपण अनलिमिटेड सूप, अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड मच्छी आणि अनलिमिटेड खाईल तेवढं चिकन फक्त 250 रुपयात आपल्याला देत आहे. त्यामध्ये ज्वारी भाकरी, बाजरी भाकरी, खाईल तेवढा राईस, खाईल तेवढी मच्छी, खाईल तेवढं चिकन, मागेल तेवढा रस्सा आणि पाहिजे तेवढं ओरिजिनल सूप याबरोबरच आम्ही आपणाला देत आहे. आणि आपला उदंड असा प्रतिसाद पाहता आपण आम्हाला भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही आपणाला आजपासून त्यासोबत एक गोड ऑफर करत आहोत. प्रत्येक थाळीसोबत पाणी बाटली फ्री. एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल सहेली. आपल्या हक्काचं, हक्कानं यायचं, पोटभर खायचं. सर्वात स्वस्त आणि सर्वात मस्त हॉटेल सहेली. आमचा पत्ता बार्शी मालवंडी रोड, SR petrol पंपासमोर, कासारवाडी. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या धमाका थाळीचा फक्त 250 रुपयामध्ये पोटभर जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.